यात असलेले फ्लेवोनाइड्स रक्तभिसरण सुधारतात, हृदयासाठी फायदेशीर असतात आणि शरीरातील एनर्जी वाढवतात. जेव्हा रक्तभिसरण चांगलं असेल तेव्हा लैंगिक क्रियेत सुधारणा होते, संवेदनशीलता वाढते आणि शारीरिक आनंद अधिक अनुभवायला मिळतो. सेरोटोनिन सारखे पदार्थ असतात जे आनंदाची भावना निर्माण करतात. हे हार्मोन्स मेंदूमध्ये उत्साह, आकर्षण आणि रोमांच निर्माण करतात. हॅलो डिअर फ्रेंड्स, आज आपण एका अत्यंत रुचकर आणि रोचक विषयाबद्दल बोलणार आहोत, ते म्हणजे डार्क चॉकलेटचा सेक्स आणि मूडवर होणारा प्रभाव. अनेकदा आपण फक्त dark chocolate खाल्ल्यामुळे आनंद मिळतो असं वाटतं, पण dark chocolate हे फक्त स्वादासाठी नाही, तर आपल्या शरीराच्या हार्मोन, मूड आणि लैंगिक स्वास्थ्यावर देखील सकारात्मक परिणाम करतं. यावर प्रसिद्ध Sexologist Dr.Umesh Mundada काय सांगतात हे आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. Dr.Umesh Mundada यांचं आशाकिरण सेक्स क्लिनिक 1985 पासून आपल्या सेवेत आहे. ते एक अनुभवी क्लिनिकल Sexologist म्हणून गेल्या 40 वर्षांपासून हजारो रुग्णांना मार्गदर्शन करत आहेत. त्यांचे क्लिनिक मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर नगर अशा अनेक शहरात असून छत्रपती संभाजीनगरमध्ये मुख्य शाखा आहे. सोमवार ते शुक्रवार ते संभाजीनगरमध्ये प्रॅक्टिस करतात, तर शनिवारी रविवारी पुणे व मुंबईच्या क्लिनिकमध्ये उपलब्ध असतात. त्यामुळे महाराष्ट्रात कुठेही असाल तुम्हाला त्यांच्या मार्गदर्शनाचा लाभ सहज मिळू शकतो. डार्क चॉकलेटमध्ये PEA आणि सेरोटोनिन सारखे पदार्थ असतात जे आनंदाची भावना निर्माण करतात. हे हार्मोन्स मेंदूमध्ये उत्साह, आकर्षण आणि रोमांच निर्माण करतात. त्यामुळे मुलींचा मूड चांगला होतो, ताण कमी होतो आणि नात्यातील जवळीकता अधिक अनुभवायला मिळते. Dr Mundada सांगतात की जर तुम्ही तुमच्या पार्टनरसह dark chocolate शेअर करता तर ते नात्याच्या रोमॅन्टिक आणि शारीरिक जवळीक वाढवण्यासाठी मदत करतं. याशिवाय dark chocolate libido, sex drive सुधारण्यात देखील मदत करतं. यात असलेले फ्लेवोनाइड्स रक्तभिसरण सुधारतात, हृदयासाठी फायदेशीर असतात आणि शरीरातील एनर्जी वाढवतात. जेव्हा रक्तभिसरण चांगलं असेल तेव्हा लैंगिक क्रियेत सुधारणा होते, संवेदनशीलता वाढते आणि शारीरिक आनंद अधिक अनुभवायला मिळतो. Dr Mundada यांचा अनुभव असा आहे की dark chocolate फक्त रोमॅन्टिक मूडसाठीच नाही तर मानसिक आरोग्यासाठी सुद्धा लाभकारक आहे. जेव्हा पार्टनरला मानसिक ताण कमी असेल, मूड चांगला असेल तेव्हा संबंध अधिक सुरक्षित, आनंददायी आणि सकारात्मक होतात. तथापि Dr Mundada असं देखील सांगतात की सर्व गोष्टी प्रमाणात खाव्यात. खूप जास्त चॉकलेट खाल्ल्यास साखरेचं प्रमाण वाढू शकतं, वजन वाढू शकतं आणि रक्तातील ग्लुकोजची पातळी सुद्धा असंतुलित होऊ शकते. त्यामुळे रोजच्या आहारात मध्यम प्रमाणात dark chocolate खाणं योग्य आहे. डार्क चॉकलेटचा आरोग्यदायी आणि रोमॅन्टिक अनुभवासाठी एक सोपा साधन समजू शकतो, पण हे सगळं उपाय नाही. योग्य आहार, नियमित व्यायाम, पुरेशी झोप, ताणतणाव ताण कमी करणे आणि तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेणे हेच शरीर आणि मनाच्या संतुलनासाठी आवश्यक असतं. मुलींना मूड उत्तम बनवायचा असेल, रिलेशनशिपमध्ये जवळीक वाढवायची असेल तर dark chocolate हे एक नैसर्गिक आणि सुरक्षित उपाय आहे, जो अनुभवाला आनंददायी बनवतो. याशिवाय dark chocolate फक्त रोमॅन्टिक मूड आणि लैंगिक आनंदच नाही, तर स्ट्रेस कमी करण्यास आणि रिलेशनशिपमध्ये इमोशनल जवळीक वाढवण्यासाठी देखील मदत करतो. डार्क चॉकलेटमध्ये असलेले अँटीऑक्सिडंट आणि न्यूरोट्रान्समीटर मेंदूत उत्साह आणि आनंद निर्माण करतात, जे मानसिक ताण आणि चिंता कमी करतात. जेव्हा पार्टनर मानसिकदृष्ट्या रिलॅक्स आणि आनंदी असतो, तेव्हा शारीरिक जवळीक अधिक सुखदायी होते आणि संवाद खुला राहतो. त्यामुळे तुम्ही दोन्हीही केवळ शारीरिक नात्याचा अनुभव नाही, तर भावनिक आणि मानसिक कनेक्शन देखील अधिक गहनपणे अनुभवू शकता. Dr Mundada यांचा अनुभव असा सांगतो की अशा नैसर्गिक उपायांमुळे नात्यातील विश्वास, रोमॅन्टिक जवळीक येणे आणि आनंद टिकवणे अधिक सहज होतो. त्यामुळे लक्षात ठेवा, dark chocolate फक्त चवीसाठी नाही, तर सेक्स, मूड, रोमॅन्टिक जवळीक आणि मानसिक आनंदासाठीही एक प्रभावी साधन आहे. प्रमाणात खा, सुरक्षित राहा आणि आपल्या रिलेशनशिपमध्ये नवी ऊर्जा आणा. जर तुम्हाला या व्हिडिओवर अधिक काही माहिती हवी असेल तर तुम्ही वैयक्तिकरित्या मार्गदर्शन घेऊ शकता. उमेश मुंदडा यांच्या आशाकिरण सेक्स क्लिनिकला जाऊन भेट देऊ शकता. मुख्य शाखा संभाजीनगरला आहे आणि शनिवार रविवार ते मुंबई पुणेमध्ये उपलब्ध असतात. या मार्गदर्शनाचा उपयोग करून तुम्ही नात्यातील जवळीकता वाढवू शकता, मूड सुधारू शकता आणि रोमॅन्टिक अनुभव अधिक आनंददायी बनवू शकता. पुढच्या व्हिडिओत आपण अशाच एखाद्या नवीन आणि रोचक विषयावर पुन्हा भेटूया. नमस्कार.